सोमवारपासून देशभर आदिशक्तीचा जागर सुरू होत आहे. उरणही त्याला अपवाद नाही. उरणमध्ये तीनही पोलीस ठाण्याच्या हद्दीत 85 सार्वजनिक मंडळ, खासगी 87 मूर्ती आणि गावोगावच्या ग्रामदैवताबरोबर कुलदैवत ठिकाणी सुमारे 100च्या वर घटांची स्थापना करण्यात येणार आहे. 9 दिवस चालणाऱ्या या नवरात्रोत्सवाची विशेषता तरुणाईला मोठी उत्सुकता लागून राहिलेली असून उरणातील मंदिरे, बाजारपेठा यासाठी सज्ज झाल्या आहेत. तर चिरनेर गावातील कलानगरातील मूर्तिकार दुर्गादेवीच्या मूर्ती घडविण्यासाठी मग्न झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
गणेशालय कारखाना आहे. इथे जवळपास साधारणतः ही पाचवी पिढी आहे. माझे पंजोबा, आजोबा, वडील करायचे. वयाच्या मानाने जास्त काम होत नाही, तरीसुद्धा परंपरागत हे काम चालू असतं. आता प्रामुख्याने मी करतोय, प्रसाद चौलकर. तर शिल्पसाथ कला केंद्रामध्ये यावर्ष प्रामुख्याने पाहायचं झालं तर शिवसेना प्रणित रांजणपाडा चिरनेर त्यांच्याकडे एक साडेतीन शक्तिपीठाचा देखावा आहे. तर एकदम आपल्याला सर्व देवींचं दर्शन साडेतीन शक्तिपीठ या रूपाने चिरनेर रांजणपाडा इथे होणार आहे. त्या अनुषंगाने ह्या बनवलेल्या मूर्ती आहेत. तुळजापूर भवानी, महालक्ष्मी, सप्तशृंगी वनी, त्याचप्रमाणे रेणुका देवी, अशा पद्धतीने पूर्णतः साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन हे आपल्या भाविकांना तिथे घेता येणार आहे. त्या उद्देशाने अनुषंगाने केलेले हे त्यांची रचना आहे, शिवसेना प्रणित चिरनेर रांजणपाडा. त्याचप्रमाणे बाहेर तुम्ही बघताय एक कालिका मातेची मूर्ती आहे. तर ही मूर्ती प्रामुख्याने उरण जुनं ST depot इथे बसणार आहे. तिथे प्रचंड मोठा असा तिथे देखावा त्यांनी साकारलेला आहे. तिथे ही 6 फुटाची कालिका मातेची मूर्ती स्थानापन्न होणार आहे. तर तिचं एक शेवटचं एक अंतिम टप्प्याचं काम आता चालू आहे. एक साधारणतः 1 तासामध्ये ते पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने ह्या वर्षी अशा स्वरूपात देवींची कामं चालू आहेत. तसं सांगायचं झालं तर एक परंपरागत हा काम चालू असतं पिढ्यानपिढ्या. त्याच्यामध्ये आर्थिक उत्पन्नाचा एवढा काही मोठा सोर्स नसतो, तरी पण एक आपली कला जोपासण्याचं माध्यम आहे. कला जोपासावी म्हणून इथली तरुण पोरं चिरनेर कलानगरची ही प्रामुख्याने त्याच्यामध्ये पूर्ण झोकून देऊन काम करत असतात. आर्थिक उत्पन्न हा भाग बाजूला ठेवला तर त्याच्यामध्ये कला परंपरा ही पिढ्यानपिढ्या चालत राहावी हा प्रामुख्याने उद्देश असतो आणि तो उद्देश जोपासण्याचं काम इथली तरुण पिढी करते.
Navrajyaसाठी अनंत नारंगीकर, उरण, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.